एकनाथ शिंदेकडून सांगण्यात आलंय की दोन दिवसात हा वाद मिटेल. नक्की कशा पद्धतीने हा वाद मिटणार आहे?
स्वतः माजी आमदार रवींद्रजी धंगेकर हे आता शिंदे साहेबांना भेटलेले आहेत. माझी देखील त्यांची चर्चा झालेली आहे. जे काही समज गैरसमज असतील त्याच्यामध्ये स्वतः आता एकनाथ शिंदे साहेबांनी पुढाकार घेतलेला आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की आता या सगळ्या गोष्टीला अंतिम स्वरूप येईल आणि स्वतः आता शिंदे साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घातल्यामुळं काही गोष्टी आता पुढे ज्या चाललेल्या आहेत त्या देखील थांबतील.
नवी मुंबई आणि पुण्यात असं काही तोडगा झाला का? तुम्ही काही दिवसापूर्वी बोलले होते की नवी मुंबईत तर कोण गप्प करणार?
नाही, माझ्या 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 वक्तव्याचा विपर्यास कृपा करून कोणी करू नये. मी स्पष्ट असं म्हटलं होतं की धंगेकरांवर कारवाई करत असताना भाजप आणि शिवसेनेच्या सगळ्याच पक्षांच्या लोकांनी महायुतीमध्ये मिठाचा खडा पडणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. त्याचा अर्थ कदाचित मुरली अण्णांनी वेगळा घेतला असेल, पण त्या वक्तव्यावर कुठेही मुरली अण्णांना दुखवण्याचं कारण नव्हतं किंवा दुखवायचा हेतू नव्हता आणि भाजपला देखील दुखवायचा हेतू नव्हता. आम्ही महायुतीनंच लढणार आहोत.